Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Doctor Babasaheb Ambedkar Jayanti साजरी करण्यास परवानगी न दिल्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातील तरुणाने उस्मानाबाद जिल्ह्यातील lohara तालुक्यातील काने गावामध्ये चार वर्षापासून जातीवादी सरपंचाने बौद्ध विहार बंद केले होते. चार वर्षापासून हा संघर्ष चालू होता. police jaynti मिरवणुकीस परवानगी देत नव्हते. याचा राग मनात धरून अंकुश gaikwad नावाच्या युवकाने बौद्ध विहारातील झाडाला गळफास घेतली. ही आत्महत्या नसून खून आहे.
तानाजी कदम साहेब, आर पी आयचे जिल्हा सरचिटणीस, आज कानेगाव येथे जो खून झालेला आहे, जातीय व्यवस्थेच्या कारणामुळे हा खून झालेला आहे, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
दोन हजार सतरा साली गाववाल्यांनी ज्यावेळेस बुद्धविहार बंद केलं आणि आपले सर्व भीमसैनिक lohara तहसील कार्यालयामध्ये जेव्हा ठिय्या आंदोलन झालं, त्या ठिय्या आंदोलनात तहसीलदारनी येऊन बुद्धविहाराला टाळे लावले आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलं होतं की आपल्याला ह्या बदल्यात दुसरीकडे जागा देऊन विहार बांधून देतो. ते मागणी पूर्ण पण झाली नाही. तरी आपल्या उस्मानाबाद जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष राजाभाऊ ओहाळ, आम्ही उत्तम भालेराव, दिगंबर कांबळे, त्यांचे सर्व सहकारी अमोल कदम वगैरे त्या सर्वांनी येऊन डिवाय डेप्युटी कलेक्टर आणि D Y S P, P S I या सगळ्याच्या मध्यस्थीनं आपण प्रकरण मिटवलं होतं. त्यानंतर कलेक्टर ऑफिसमध्ये ऑफिससमोर आपले धरणे आंदोलन झाले. तसल्या पावसात धरणे धरणे आंदोलन झाले असताना त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी याची दखल घेतली नाही, म्हणून चार वर्ष कानेगाव येथील आंबेडकर जयंती बंद होती. आंबेडकर जयंतीला परवाना दिलेला नाही म्हणून अंकुश gaikwad यांनी आंबेडकर जयंती होत नाही, बुद्धविहार उघडत नाही म्हणून त्यांची हत्या केली का आत्महत्या आहे हे पोलिसांनी चौकशी करून संबंधितावरती गुन्हे दाखल करावेत. जो जो ह्या घटनेमध्ये सामील आहे त्याच्यावरती गुन्हे दाखल करावेत. आम्ही पोलिसांना वारंवार सहकार्य केलेलं आहे, करत आलेलो आहोत, करणार आहोत. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन या सर्व आरोपींना जे जे असतील त्या सर्व आरोपीवर कारवाई करावी.
आत्ताच माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांनी कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना फोन केलेला आहे आणि इथं दिवस डीवायएसपी साहेबांना फोन केलेला आहे. आठवले साहेब सतत संपर्कात आहेत, म्हणून आत्ताच राजाभाऊ ओहाळचा फोन आला आणि राजाभाऊंनी सांगितलं की आठवले साहेब संपर्कात आहेत, प्रवीण मोरे संपर्कात आहेत. तरी जर या घटनेमध्ये संबंधितावर जर कारवाई नाही झाली तर Maharashtra भर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, असं आश्वासन साहेबांनी दिलेलं आहे. आणि ज्या ज्या लोकांनी या बुद्ध विहारामध्ये विहारासाठी जे बंद केलेलं आहे आणि षडयंत्र रचलेलं आहे त्या सर्व लोकांवरती कारवाई व्हावी. त्याचबरोबर शहीद अंकुश gaikwad यांच्या कुटुंबियाला Maharashtra शासनाने पंचवीस लाख रुपये मदत द्यावी व त्याच्या घरातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये सहभागी करून घ्यावं, ही आमची मागणी आहे.
मी Digambar Kamble, Republican Party of India Athawale गटचा तालुका अध्यक्ष. या ठिकाणी सन दोन हजार सतरापासून हा जो समाज मंदिराचा संघर्ष चालू आहे, हा प्रचंड प्रमाणात कडा संघर्ष होत आहे आणि जातीवादी व्यवस्थेनं आतापर्यंत जो आमच्या तालुक्याचा आमदार आहे त्यांनी वेळोवेळी या प्रशासनावर दबाव टाकून समाज मंदिर बंद पाडायला कारणीभूत हा आमदार आहे, तर त्याच्यावरही या ठिकाणी अट्रॉसिटी झाली पाहिजे हे आमचं प्रांजळ म्हणणं आहे. या ठिकाणी अंकुश gaikwad सारखा एक तळमळीचा निष्ठावंत भीमसैनिक या ठिकाणी आत्महत्या करतो म्हणजे या प्रकरणाचं गांभीर्य जोपर्यंत या प्रशासनाला कळत नाही तोपर्यंत कुठल्याही गोष्टीचं सॉल् सॉल्युशन होत नाही. त्यामुळे या प्रकरणात जे बी काही आरोपी असतील, जे बी काही दगलबाजी करणारे, आतून काड्या करून प्रशासनावर दबाव टाकून हे समाज मंदिर बंद ठेवण्याला कारणीभूत ठरवणारे जे लोक असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, अन्यथा lohara तालुक्याच्या वतीने तीव्र अशा आंदोलन करण्यात येईल, याचीही प्रशासनाने दखल घ्यावी. एवढंच बोलतो.
प्रयत्न नाही, तुम्ही त्यांच्या मागणीप्रमाणे तुम्ही प्रॅक्टिकली केल्या पाहिजे.
जय भीम.
मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की आता तुम्ही ताबडतोब एफ आय आर झाल्यावरती त्यांना अटक करा आणि जर police प्रशासन जर ती भूमिका जर नसेल घेत, इथल्या जर कुठल्या सवर्णाच्या, कुठल्या आमदाराच्या, कुठल्या खासदाराच्या किंवा इतर कुणाच्या सांगण्यावरून जर चालत असेल तर मग मग आम्ही आमची भूमिका घेऊ. आम्हाला प्रत्येक वेळा वाटतं की कायदा सुव्यवस्था राखण्यात यावा. कायदा सुव्यवस्था Babasaheb आंबेडकरांची लेकरं म्हणून आम्ही राखण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे याचा अर्थ कोण नाही की आमच्या आया बहिणीवरती उद्या कोणी येऊन उडून जाईल आणि आमच्या पोरांच्या अशी लटकून फाशी देऊन कोण हत्या करील. मला माहित नाही, तुम्ही मला तुमचा शब्द हवा हे रेकॉर्ड करून घ्या. आज एफ आय आर होऊन अटक होईल की नाही? आज एफ आय आर होऊन अटक होईल का नाही?
कारवाई करणार आहोत.
अटक होईल की नाही?
करणार नाही सांगा.
जावई आहे काय तो? त्याला अजून तुम्ही सोडला, संशयित म्हणून ताब्यात घेतला पाहिजे होतात ना तुम्ही.
आम्ही घेण्याची कारवाई करू आणि आता तुम्ही जसं सहकार्य केलं.
नाही नाही, आमचं सहकार्य आहे, आम्ही सहकार्य तुम्हाला करतो. आम्ही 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 कायदेशीर मार्गाने जातो म्हणून तुम्ही आम्हाला गांडूंच्या अवलाद समजायला लागलात.
नाही तर उगाच कायदा आम्हाला देखील हातात घ्यायला आम्ही विनंती आपल्याला.
डीवायएसपी डीवायएसपी, तुम्ही वॉर्निंग समजा, इशारा समजा, काय समजा. एफ आय आर दाखल झाल्यापासून जर तुम्ही त्यांना अटक केलं नाही तर मग याच्या पडसाद काय उमटतील ना, you can imagine. विचार करू शकत नाही तुम्ही. ताबडतोब कामाला लागाय. तो एफ आय आर त्याच्यासोबत कोण गेलाय? बाकी पोरं कोण गेलीत? एफ आय आर जशी एफ आय आर होईल आणि ही लोक कुठे आहेत? सरपंच आणि पाटील कुठे आहे? हा? त्यांच्या आईची गाड त्यांच्या, त्यांना कशाला बेपत्ता करून ठेवला? जावा आहे का तुमचा तो? आम्हाला एफ आय आर दाखल झाल्यावरती ताबडतोब अटक पाहिजे.
ठीक आहे, लावतो आम्ही यंत्रणा लावतो.
लावा ना यंत्रणा.
आपल्याकडे यंत्रणेची काय कमी आहे का?
हिमेला अटक करा.
डीवायएसपी साहेब, आपल्याकडे यंत्रणेची काय कमी आहे का?
हे बघा, बघ्याची भूमिका घेऊ नका.
आम्ही आपली इज्जत करतो, कदर करतो, याचा अर्थ असा नव्हे ना की प्रत्येक वेळेला आम्हाला तुम्ही शांततेचं सहकार्य करावं. आम्ही सगळं शांततेचं सहकार्य करतोय, पण आमच्या जीवनाशी खेळण्याचा प्रकार जर आपल्यासारख्या सर्व मंडळी जर करत असेल तर शासनाचा आदर कोणत्या पद्धतीने आम्ही राखावा, एवढं तरी आम्हाला सांगा तुम्ही.
पाहिजे आता अटक झाल्याशिवाय डीवायएसपी तुम्ही इथून निघायचं नाही. बाकी यंत्रणा कामाला लावा तुम्ही. ठीक आहे ना? सिरियसली घ्या. कुठल्या त्या आमदारा बिमदाराचं का- ऐकू नका, कानातलं सोडून टाका. त्या आमदाराच्या पण आई होऊन टाकू नाही तर. F I R F I R झाल्यावर मला मला सांग. एफ आय आर झाल्यावर जर नाही अटक केलं तर बघू मग आपण काय करायचं.
एफ साठी आपण तक्रार पाठवले.
ठीक आहे, ते होय. आणि डेप्युटी कलेक्टर येऊ लागले वाटतं आता, त्यांच्याकडून याची नोंद करून घेऊ स्थानिक. कायमचा हा तिढा मिटून जाईल. आता हे संघर्ष कायम राहतो.
कायम राहील, तो कुठं तरी थांबला पाहिजे.
पण डिपार्टमेंट खूप यांच्यासोबत खराब वागतंय असं सगळ्यांचीच प्रतिक्रिया आहे. असं का?
खराब वागायचा काही प्रश्नच नाही, कोणाशी खराब?
सगळा समूह सांगायला लागला.
कधी असे काही खराब वागले?
जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब आणि सन्मान्य शिवसाहेब या तिघजणांची बैठक चालू होती.
हा हा
जरा पाय मागे सर पडन.
S C S T commission तिथं आलेला आहे.
हा
तेच स्वतः येणार होते इथं, परंतु त्या क- कमिटीला ह्या विषयावर मीटिंग आहे. ती मीटिंग झाल्यानंतर आपल्याकडे ह्या विषयावर येणार आहे.
नाही, कलेक्टर आहे की पोरखेल पोरखेलपणा आहे?
त्याच्या अगोदर
जोपर्यंत प्रॅक्टिकली त्या जागेवरती जाऊन तिथला अहवाल घेता येत नाही, स्वतः कलेक्टर घेत नाही, तोपर्यंत तुम्ही S C S T commission समोर काय घंटा ठेवणार?
त्याच्या अगोदर एक त्याच्या अगोदर हे तांबे साहेब डेप्युटी कलेक्टर हे गणेश पवार
एस डी ओ साहेब आहे. हो गणेश पवार गणेश पवार
मुद्द्याचं बोला, मला कळलं ते डेप्युटी कलेक्टर आहेत.
तर
तुम्ही आता काही ते ऍक्शन घेणार आहेत की ते मला सांगा फक्त. बाकीचं तुम्ही सांग, बाकीचं ते उलटबाजी करू नका.
ऍक्शन मध्ये आम्हालाही बौद्ध नाव करून द्या,
द्या कागद द्या पटकन फास्ट. आणि कलेक्टरला म्हणा तुम्ही या इथं, तोपर्यंत आम्ही इथं अंत्यविधी होऊ देणार नाही.
कलेक्टर कलेक्टर जरी नाही आला तुम्ही घेता काय त्याच्या हमी? तुम्ही लिहून देता काय?
नाही नाही, कलेक्टर येतोय ना, कलेक्टर का नाही
नाही? Collector S C S T commission समोर बसले ना,
सगळेच येतील ना, सगळेच येतील ना. कमिशन काय करणार आहे तिथं?
सगळ्यांनाच येऊ द्या इथं.
कमिशनरला कमिशनरला बी बोलवा.
तुम्ही मला मला एवढंच सांगा, तुम्ही इथं शो साठी आलात काय की फक्त कली टाइमपास करण्यासाठी?
असं कसं म्हणताय तुम्ही?
तुम्ही जबाबदार असाल तर तुमच्याशी बोलायला आम्हाला.
बोलतो.
हे बघा, आम्ही या गोष्टीमध्ये
हा
परिस्थिती नियंत्रण ठेव- नियंत्रण ठेवण्यासाठी चाललेलो आहोत. कालपासून आमचे एस डी ओ साहेब इथं तळ मा- तळ ठोकून बसलेले आहेत.
हा हा
आपण सकाळी आलात, रात्रीपासून ही परिस्थिती सांभाळतायत लॉ अँड ऑर्डरची.
तल ठोकून तल ठोकून काय केलं हो? काल रात्रीपासून काय केलं?
विचारा लोकांना, विचारा लोकांना.
हा हे काही प्रशासनाच्या
आता हे हा
एकही
प्रशासनाच्या बाजूनं
आज ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
थोडा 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 थांब थांबा थांबा
प्रशासनाच्या बाजूने एकही बोलत नाही.
आम्ही तुमचं बोलणं ऐकून घेतलं, आम्ही तुमचं बोलणं ऐकून
थांबा थांबा ऐका.
हा
घेतलं. आता आम्हाला बोलू देता का?
एस डी मला काय माहित, पत्र तुम्ही देणार आहे का नाही याचं?
नाही नाही, घेतलं आपण पत्र, घेतलं पत्र, आपल्याला पत्र येते.
घेतलंय ना? हा
पत्र आल्यानंतर ते समाजापुढे वाचून दाखवू आणि हे विषय आपण पुढे क्लिअर करू.
चालतंय, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला चला.
नाही नाही ते याचा एक विषय झाला, पण जे आरोपी आहेत सरपंच
संबंधित आरोपीला बी अटक झालं पाहिजे.
ते ते बोलले ना, F I R F I R चालू आहे ना.
झाला
तीनशे
एफ I R दाखल करायची
त्याला मी सांगितलं,
हा
तीन तीनशे
प्रोसेस चालू आहे.
कोशिश नाही त्याला केलं पाहिजे.
दोन
कोशिश नका करू,
कोशिश नका करू आता, कोशिश करून तर
त्यांच्यावरती पण लागू होते.
उपकार नका करू ते कोशिशचा आमच्यावर.
सगळं
तुम्ही कोशिश करू तर त्यांना बाहेर होतंय,
ते ते आपण सगळं केलं नियोजन.
हे
निघून जाते तोपर्यंत.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, एफ I R झाल्यावरती ते अटक होणं गरजेचं आहे
कोशिश करूनच बळी गेला.
उचलायला एक तासात उचलतील,
इमिजिएटली. हा
हो हो.
एक तासात उचलतील ते. आता एक तास बैठक आपण तिथे घेतलेली आहे, त्यांच्यासोबत मिटिंग नव्हती.
ठीक आहे, चला एफ I आपण लक्ष.
बरं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.